नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत आणि त्याचमुळे काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आणि अशातच स्टार प्रवाह वाहिनीवर 23 डिसेंबरपासून तू ही रे माझा मितवा ही एक नवीन मालिका चालू झाली आहे. ही मालिका स्टार प्लस वाहिनीवरील इस प्यार को क्या नाम दूं या गाजलेल्या मालिकेचा रिमेक आहे आणि याचमुळे आता ही नवीन मालिका चालू होताच खूप साऱ्या प्रेक्षकांनी या मालिकेबद्दल संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, स्टार प्लस वाहिनीवर इस प्यार को क्या नाम दूं ही मालिका 2012मध्ये प्रसारित झाली होती आणि या मालिकेला तेव्हा जास्त TRP सुद्धा मिळाला होता आणि या मालिकेला देखील अजूनही प्रेक्षक तेवढेच मिस करतात. आणि आता या मालिकेचा रिमेक म्हणून तू ही रे माझा मितवा ही मालिका चालू झाली आहे. आणि आता या मालिकेचा एक नवीन प्रोमो प्रसारित झालेला आहे आणि या प्रोमोमध्ये असं दाखवलेलं आहे की जो अर्णव आहे तो ईश्वरीला एका रूममध्ये बंद करतो. तेव्हा ती त्याला म्हणते, मी इथे चुकून आली आहे, मला जाऊ दे. आणि अर्णव तिचं हे बोलणं ऐकून तिला ढकलतो आणि बोलतो की माझा हा शो खराब करण्यासाठी तुला किती पैसे मिळाले आहेत. आणि मालिकेचा हाच प्रोमो बघितल्यानंतर प्रेक्षकांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि या प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, काहीतरी नवीन दाखवा. इस प्यार को क्या नाम दूं या सिरियलची कॉपी केली आहे. अर्णव आणि खुशीची सिरियल होती ती. मालिका बघण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, कारण ऑलरेडी आम्ही ती हिंदी मालिका पाहिलेली आहे. सेम तशीच मालिका आहे, त्यामुळे काही मजा येणार नाही आहे, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमची याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.